नवरात्र संपलं, दसऱ्याचं सोनं वाटून आपण दिवाळीच्या खरेदीसाठी तयारी करीत आहोत. ही खरेदी फक्त सोन्या चांदीची नसते. वर्षभर आपण दिवाळीला काय खरेदी करायचं याचं नियोजन करतच असतो. आपल्या पूर्वजांनी अत्यंत हुशारीने अर्थव्यवस्था नेहमी गतिमान कशी राहील याचा चातुर्याने विचार करून आरोग्य, पर्यावरण, खरेदी, नातेसंबंध, प्रेम असा सर्व समाजाचा सर्वसमावेशक विचार करून सणवार ठरवलेले आहेत. दिवाळी हा सर्व सणांचा राजा आहे. पूर्ण विकासाचं स्वप्न बघत असताना उपभोगावर संयम, अनावश्यक खर्च नको, खरेदीचा आनंद, मनाचं समाधान याची सांगड घातलेली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज दिवाळी तोंडावर आलेली आहे. यावेळी आपण आपल्या खरेदीतून समाजाचे भरणपोषण कसे होईल याचा विचार केला पाहिजे. सध्या मॉल संस्कृती आणि ऑनलाईन खरेदी याचा खूप उदो उदो चालू आहे. घर बसल्या खरेदी, ऑनलाईन पेमेंट, होम डिलिव्हरी या सगळ्या झगमगाटात आपल्या हाकेला नेहमी ओ देणाऱ्या आपल्या शेजारील दुकानदाराला आपण विसरत चाललोय असं वाटायला लागले. हे आपण टाळलं पाहिजे. ग्राहक म्हणून पूर्ण अर्थव्यवस्था आपणावर अवलंबून आहे. आपण अर्थचक्राला गती देणारी ऊर्जा आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही जर तुमची खरेदी आपल्या शहरातील, गावातील व्यापाऱ्याकडून, आपल्या गावातील मेन रोडवरील विक्रेत्याकडून पणत्या, आकाशदिवे, फराळाचे पदार्थ, केरसुणी, उदबत्त्या हे सगळं स्थानिक लोकांच्याकडून खरेदी केलं तर त्याचा उपयोग आपल्या गावाची, आपल्या समाजाची प्रगती आणि अर्थव्यवस्था गतिमान होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण ऑनलाईन खरेदी न करता आपल्या गावात जर खरेदी केली तर यावर अवलंबून असणारे सर्व घटक म्हणजे स्थानिक उत्पादक, वितरक, व्यापारी, नोकर वर्ग आणि ग्राहक म्हणून आपण अशा सर्वांची एक घट्ट साखळी तयार होऊन विकासाला चालना मिळते आणि अर्थचक्र गतिमान होतं. स्वदेशीवर निष्ठा हा विषय स्वातंत्र्यपूर्व काळापासून जितका महत्वाचा होता तितकाच तो आजही महत्वाचा आहे. यायोगे महात्मा गांधींची शिकवण आपल्याला नेहमीच मार्गदर्शक ठरत आहे. आपली संपत्ती आपल्या देशात कशी राहील हे पाहणं आपलं काम आहे. स्वदेशी खरेदीतून आपण नकळत देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी मदत करत असतो. ऑनलाईन परदेशी खरेदी करायची आणि रुपया घसरला म्हणून ओरड करायची हे योग्य नाही. आपले कपडे, मुलांचे कपडे, साड्या, खेळणी, वाहनं, फर्निचर, चपला, बूट, खाद्यपदार्थ, फराळ, मिठाई, सुकामेवा या सगळ्या वस्तू आपण दुकानात जाऊन खरेदी करूया. ऑनलाईन काहीही मागवायला नको. खरेदीसाठी तुम्ही बाहेर पडलात तर रिक्षावाला, टॅक्सीवाला यांना सुद्धा रोजगार मिळतो हे आपण लक्षात ठेवूया.
या सर्व अर्थव्यवस्था गतिमान करण्याची जबाबदारी ग्राहक म्हणून तुमची, माझी, सर्वांची आहे, सामान्य नागरिकांची आहे, हे आपण लक्षात ठेवूया. या दिवाळीची सर्व खरेदी ऑनलाईन न करता दुकानात जाऊन करूया आणि आपल्याला लागणारे टीव्ही, पंखा, AC, washing machine, mobile, laptop, tabla, चर्मवाद्य, सूरपेटी, सतार हे सगळं दुकानात जाऊन खरेदी करूया. वॉरंटी गॅरंटी कार्ड भरून घेऊया. आज देशाची अर्थव्यवस्था ग्राहक म्हणून तुमच्या माझ्यावर अवलंबून आहे हे लक्षात ठेवूया. या निमित्तानं सर्व व्यापारी बंधूंना पण ग्राहक पंचायत म्हणून आम्ही अशी विनंती करतो की आपणही आपल्या ग्राहकाचा सन्मान कसा राहील, त्याला उत्तम वस्तू कमीत कमी पैशात कशी मिळेल याचा विचार आपणही करावा. ऑनलाईन पेक्षाही आम्ही चांगली दर्जेदार वस्तू देतो आणि तुम्हाला गरज पडेल त्यावेळी योग्य ती दुरुस्ती पण करून देतो. हा विश्वास सर्व स्थानिक वितरकांनी ग्राहकांना द्यावा. खराब वस्तू न देता चांगली वस्तू ग्राहकाला द्यावी आणि जर काही अडचण आली तर त्याला वस्तू बदलून देताना काकू करू नये. खाद्यपदार्थ विना भेसळ उपलब्ध होतील याची खात्री द्यावी. शिळी मिठाई, भेसळयुक्त मिठाई विकू नये. तेल, तूप उत्तमच विकावं. रस्ते का माल सस्ते में असं असलं तरी फोमची गादी म्हणून थर्माकोलची गादी विकू नये. दुचाकी, चारचाकी गाड्या RTO registration शिवाय बाहेर जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. घर बुकिंग करताना ग्राहकांना सर्व पेपर व्यवस्थित असतील तरच बिल्डरने व्यवहार करावा. मोठे प्रकल्प रेरा अंतर्गत नोंद आहेत का ते पण बघावं. शासकीय यंत्रणा, पुरवठा विभाग, वजनमाप, अन्न औषध प्रशासन या सर्वांनी सजग राहून व्यापारी व ग्राहक दोघांनाही दिवाळी आनंदाने साजरी करता यावी यासाठी दिवाळीपूर्वी सर्व सूचना, स्वतःचे कार्यालयीन नंबर हे सांगून प्रसिद्ध करावं. रेशनवर सर्व पदार्थ दिवाळीपूर्वी किमान 5 दिवस अगोदर मिळतील हे पाहावं. ग्राहकांनी खरेदी करताना पावती अवश्य घ्यावी. ऑनलाईन खरेदी, ओपन डिलिव्हरी मागावी. डिलिव्हरी घेताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं. ऑर्डर देतेवेळी केलेला सर्व व्यवहार सेव्ह करून ठेवावा. ऑनलाईन पेमेंट केलेली त्याची स्क्रीनशॉट सेव्ह करून ठेवावी, ज्याचा उपयोग आपल्याला भविष्यात होईल. तक्रार करण्यासाठी अन्न औषधसाठी 1800 222 3.